साऊंड बघू शकता. ही वॉर्निंग आहे की माझ्यापासून लांब राहा. नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या Snake Saver Vijay YouTube चॅनलमध्ये. आज आपण बटाळा गावात आलो आहे. आनंदा जयताळकर यांच्या कोठ्यामध्ये यांनी एक साप बघितला आहे. एक विषारी साप आहे, घोणस जातीचा. खोऱ्यात रेस्क्यू. कुठे? बापरे, <coughs> बघू शकता मित्रांनो, शक्यतो हा साप वरती चढत नाही, पण वरती जाऊन बसला आहे. घोणस जातीचा विषारी साप, इंग्लिश नाव रसल वायपर. ग्रामीण भागात परोड, आग्या परोड नावाने ओळखले जाते या सापाला. हिमोटॉक्सिक नावाचं विष, सर्वात मोठे विषदंत असलेला हा विषारी साप. कोणीही अजगर म्हणून या सापाची मस्ती करू नका.
डटो कुठे पाहिजे?
हा ते इथे हम्म.
पलीकडे थई का?
नाही रे, अलीकडल्या ते.
कुठं
कसं लक्ष कसं गेलं तुमचं?
आणि इकडे आलता तो.
हा का? कोण पाहिला कोण होता?
मी मी पाहिला.
अच्छा, काय काम चालू होतं तुमचं?
काही नाही, सावलीला गप्पा करू लागलो आम्ही.
गप्पा करू लागले का? आता हे हिवाळ्याच्या दिवसात तीन तीन चार चार निघतात हे साप, त्याच्यामुळं काळजी घ्यायची. अशी अडीअडचण ठेवायची नाही.
नाही का?
ज्या वस्तूचं काम आहे तीच वस्तू ठेवायची, बाकीच्या वरी लटकवून ठेवायच्या. शक्यतो हा साप वरी जात नाही, पण आज वरी पाहायला लागलोय.
असं का?
हो,
कुठेपर्यंत आलं सर इकडे?
राहू दे ते, राहू दे. डायरेक्ट पॅक करायचं आपल्याला, हात नाही लावायचा त्याला. हो दे
लावा ना हात, काय होते, घ्या घ्या बंटी सर लावा.
ऋतिक सर. आबा मागे
पलीकडून चाललं का चंदा? पलीकडून आहे.
जात नाही, जात नाही पलीकडं. थोडं थोडं असं पाहिलं का? झाला मित्रांनो एक विषारी साप रेस्क्यू. घोणस, सगळ्यात जास्त अग्रेसिव्ह साप, सगळ्यात मोठे विषदंत असलेला हा साप आहे. Three sixty degree three sixty degree कुठे फिरून चावू शकतो हा साप, त्यामुळे या सापापासून लांबच राहा मित्रांनो. <coughs> सेकंदात फिरून कुठेही चावू शकतो हा साप. झाला एक विषारी साप रेस्क्यू. <coughs> काळजी घ्या, सुरक्षित राहा. सध्या हिवाळा सुरू आहे, तर या सापांचा मिलनाचा टाइम आहे मित्रांनो. हिवाळ्यामध्ये दोन दोन तीन तीन निघण्याची शक्यता असते, त्यामुळे अडीअडचण ठेवू नका. अडीअडचणी हात टाकताना एकदम टाकू नका. <clears throat> केला सुरक्षित रेस्क्यू. लवकरच या सापाला याच्या नैसर्गिक सानिध्यात सोडून देऊयात. <clears throat> चिडल्यानंतर बघ बघू शकता कुकरा सिट्टीप्रमाणे हा साप आवाज करत असतो. दिसायला भाला टाईप तोंड आहे या सापाचं आणि अंगावरती शंकरपाळ आणि काळे धब्बे या सापाची ओळखण. चिडल्यानंतर कुकऱ्या सिट्टीप्रमाणे जोरजोरात आवाज करतो. हिमोटॉक्सिक वेनम चावल्यानंतर जिथे चावला आहे तिथे खूप वेदना होतात आणि ज्या भागाला बाईट केलेला आहे तिथे पूर्ण त्या मांसपेशी सडायला लागतात.
लवकरच या सापाला याच्या सानिध्यात सोडून द्या मित्रांनो.
बापा व्हिडिओ स्टॉप करून दिला ना.
धन्यवाद. जर व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
नाही चॅनल.
जो मित्रांनो आता थोड्या वेळपूर्वी जयताळ कस <coughs> बटाळा गावात रेस्क्यू केला होता हा साप. साऊंड बघू शकता. ही वॉर्निंग आहे की माझ्यापासून लांब राहा. <coughs> हिमोटॉक्सिक नावाचे विष, सर्वात मोठे विषदंत या सापाचे.
अरे तेव्हा जमणार ना, आपला अगोदर डॅमेज आहे थोडासा. आला ह्या पण इकडेच यायला.
नाही, तिकडे गेला. <coughs> दिला मित्रांनो सोडून.
पुन्हा केवढा मोठा आहे.
जो आत्ता रेस्क्यू केला होता विषारी साप रसल वायपर घोणस, ग्रामीण भागात परोड म्हटलं जाते या सापाला. पण अजगर म्हणून, फपरूट म्हणून या सापाची कोणीही दिल्लगी करू नका. सर्वात डेंजर आणि घातक साप आहे. थ्री सिक्स्टी डिग्री फिरून कुठेही चावू शकतो. चिडल्यानंतर बघू शकता किती जोरात आवाज करतो कुकरा सिटीप्रमाणे. ठीक आहे, दिला सोडून. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.